जय शिवराय मित्रांनो. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य मौजे पिंपरी खुर्द थोपटेवाडी येथे श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर किंवा महाराज आपल्याला नक्की कोणत्या गटात पाळताना दिसणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 4वरती आणि गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 5वरती अशा मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंदकेसरी बकासूर आपल्याला या मैदानात थोपटेवाडीच्या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, धन्यवाद.